तर आजची माळ होती आपली त्रेसष्टावी. आता माळ करायची म्हणल्यावर ना पानं तर आणायलाच पाहिजेत. आता तीच पानं आणायला आपण गेलेलो आपल्या रवी काळेंच्या घरी. आता ही पानं आपल्या खजिन्यात टाकली आणि आपण डायरेक्ट घराकडे आलो. आल्या आल्या पहिलं काम म्हणजे ही पानं आपल्याला भिजत घालायची असतात, म्हणून ही पानं अशी खोच मारले गत बादलीत सोडली आणि थोडा वेळ भिजत पण घालून ठेवली. थोडा वेळ वाट बघितली आणि सगळी पानं अशी एक एक दोन दोन करत छानपैकी धुवून पिन घेतली. आता ही छान दिसणारी पानं थोडी पुसून पिन घ्यावं लागतात. आता ह्यातलं पाणी जरा झाडू असं एक एक दोन दोन करत सगळी पानं पुसून पिन घेतली बघा. आता पानं पुसून घेतली की सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे ही पेन्सिल. आता या पेन्सिलनं छानपैकी प्रत्येक पानावरती असं श्रीराम पण लिहून घेतलं बघा. आता एक एक दोन दोन करत सगळ्या पानावर असं श्रीराम लिहून घेतलं आणि माळ करायची म्हणून असं पाच पाचचं गट्ट पण करून घेतलं. आता पाच पाचचं गट्ट असं एक एक करत सगळं विणून पण घेतलं आणि आपला हा खजिना असा पिशवीत पण घालून ठेवला. आता सकाळी एरवाई उठून असं छानपैकी आवरून घेतलं आणि आपला खजिना घेत आपल्या ग्रामदेवताला म्हणजे आपल्या मारुतरायाला आलो. आता आल्या आल्या नेहमीप्रमाणेच असा कापूर लावून घ्यायचा आणि अगरबत्ती वावळत असं ओमबोटसा करत आशीर्वाद पण घ्यायचा. आता गावभर घुमणारा आवाज म्हणजे घंटा वाजवत आपण आपल्या खजिन्यातली माळ अशी वर काढत डायरेक्ट पुजारी मामाच्या हातात दिली. आता पुजारी मामानं जरा पण न वेळ घालवता आपली माळ मारुतरायाच्या गळ्यात अडकवली. आता माळ घातली की आपल्या मारुतरायाचं रूप पण बघा कसलं भारी दिसतंय. आता एक छान फोटो घेऊया म्हणून पुजारी मामाला म्हणलं जरा इकडे बघा. आता असा एक छानपैकी फोटो काढून घेतला आणि असं डोकं टेकवत छानपैकी आपल्या मारुतरायाचा आशीर्वाद पण घेतला. आता शक्तिशाली मंत्र म्हणजे आपली हनुमान चालीसा वाचून घेतली आणि वयस्कर व्यक्ती देवळात बघितली आणि मनात विचार आला ही येऊ शकते तर आपण का नाही. मी बनवणार एकशे आठ पानाच्या एकशे आठ माळाचा प्रवास जर तुम्हाला बघायचा असेल तर मला नक्की फॉलो करा.